अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. मामा सांगतात, अरे बाळा, आयुष्यातील कुठलाच आणि कोणाचाच प्रवास हा सोपा नसतो. म्हणून कधीच कोणाच्या आयुष्याची तुलना स्वतःशी करू नका, कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगायला जाऊ नका. जे नशिबात आहे त्यात समाधानी राहा आणि सुखी राहा. जय balumama. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपले संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा, कारण बाळूमामांच्या सेवेचा झेंडा हा आपल्याला घराघरामध्ये उभा करायचा आहे, हा आपला संकल्प आहे. म्हणून बाळूमामांच्या या पुण्याच्या कार्याला तुमचाही हातभार नक्की लावा. बाळूमामांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये मी तुम्हाला नवरात्रीची एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही नीट आणि वेळ काढून लक्षपूर्वक ऐकावी, हीच कृपया करून तुम्हाला विनंती आहे. भक्तांनो, एके वेळेस देवाचे देव गुरु बृहस्पती यांनी सृष्टीचे रचनाकार ब्रह्मदेवांना विनम्रपणे प्रश्न केला, हे ब्रह्मदेव, आपण सर्वज्ञ आणि सर्व वेदशास्त्राचे जाणकार आहात. कृपा करून माझी एक शंका निरसन करा. चैत्र आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात नवरात्राचा जो व्रत आणि उत्सव साजरा केला जातो त्यामागचे महत्त्व काय आहे? या व्रताचे पालन कसे करावे? याच्या पालनाचे फळ काय मिळते? आणि सर्वप्रथम हा महाव्रत कोणी आणि कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती सांगावी. बृहस्पती गुरूंचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे बृहस्पती, जीवजंतूच्या कल्याणाची इच्छा ठेवून तू फार सुंदर प्रश्न विचारलास. तुला नवरात्र महाव्रताचे महात्म्य समजावून सांगतो. ज्याने सर्वप्रथम हा महान व्रत करून दाखविला त्याची पवित्र कथा मी तुला ऐकवतो. भक्तांनो, ब्रह्मदेव कथा सांगू लागले. प्राचीन काळी पिठट नावाच्या एका सुंदर नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो दुर्गादेवीचा परमभक्त, अतिसदाचारी आणि दयाळू स्वभावाचा होता. दररोज तो भगवती दुर्गेची मनोभावे पूजा व हवन करत असे. त्या ब्राह्मणाला सुमती नावाची एक कन्या होती. सुमती रूपवान आणि सुस्वभावी होतीच, पण तिच्यात सर्व सद्गुणही वास करत होते. जणू ब्रह्मदेवाने प्रथम निर्मिलेली सर्वात उत्तम कृती अशीच होती ती. सुमती लहानपणापासूनच वडिलांप्रमाणे देवीची भक्त होती. ती दररोज सकाळी आपल्या वडिलांसोबत पूजा आणि हवनविधीत सहभागी होत असे. देवीविषयी तिच्या हृदयात अपार श्रद्धा होती. सुमती जसजशी वाढू लागली तसतशी ती तिचे रूप, सौंदर्य आणि गुणही वाढू लागली. जणू शुक्ल पक्षातील चंद्रकलाच वाढत होती. एके दिवशी पहाटे सुमती नेहमीप्रमाणे देवीची पूजा करण्यासाठी आपल्या वडिलांसोबत उपस्थित राहण्यास हवी होती. पण त्या दिवशी खेळण्यात दंग होऊन ती पूजेच्या ठिकाणी वेळेवर पोहोचू शकली नाही. सुमती आपल्या सख्यांसोबत अंगणात खेळतच राहिली आणि तिने पहाटेची देवपूजा चुकवली. दररोज आपल्या लेकीला पूजा अर्चेत मनापासून सामील होताना पाहणाऱ्या तिच्या पित्यांच्या हे लक्षात येताच त्यांना संताप आला. देवीची उपासना दुर्लक्षित झाल्याचे पाहून ते क्रोधित झाले. क्रोधाने लालबुंद झालेले ब्राह्मण आपल्या कन्येला कठोर शब्दात बोलले, अगं दुष्ट मुली, आज सकाळपासून तू भगवतीची पूजा केली नाहीस. इतके दुर्लक्ष करून तू भगवतीचा अपमान केलास. त्या अपराधाची मी तुझे लग्न एखाद्या कुष्ठरोगी आणि गरिबीतल्या एका अशा गरीब मनुष्याशी लावून देईल. पित्याचे असे रागीट वचन कानावर पडताच सुमती स्तब्ध झाली. वडिलांचा रोष आणि उच्चारलेले कठोर शब्द ऐकून तिचे हृदय पिळवटून निघाले. डोळ्यातून अश्रू तरारू लागले. तरीही तिने स्वतःला सावरले आणि विनम्रपणे पित्याला म्हणाली, बाबा, मी तुमचीच मुलगी आहे ना? मी पूर्णपणे तुमच्या अधीन आहे. आपण जसा निर्णय घ्याल तो निर्णय मला मान्य आहे. शेवटी होणार तेच जे माझ्या भाग्यात लिहिले आहे. कन्येचे हे निराभिमान पण धीरगंभीर शब्द ऐकून ब्राह्मण आणखीन भडकले. जसा प्रज्वलित अग्नीत गवताची जोडी टाकल्यावर ज्वाळा आणखीन भडकतं, तशीच आपल्या मुलीची भाग्यवाद बनून निडरपणे दिलेली उत्तरे ऐकून पित्याचा क्रोध अधिकच भडकल्यागत झाला. आपला निर्णय अंतिम ठरवत संतप्त पित्याने ठरवले तसेच केले. ब्रह्मदेव बृहस्पतींना पुढे सांगू लागले, ज्या गावात ते राहत होते तिथेच रस्त्यावर भीक मागणारा एक अत्यंत दीनदरिद्र मनुष्य होता. दुर्दैवाने तो कुष्ठरोगाने ग्रस्त असल्यामुळे अंगाची कातडी पांढऱ्या चट्ट्यांनी भरली होती. जखमा भेसूर दिसत होत्या. क्रोधाने अंधारे झालेल्या त्या ब्राह्मणाने आपली निरपराध कन्या सुमतीचे त्या कुष्ठरोग्याशी, त्या भिकाऱ्याशी विवाह लावून दिले. विवाह लावताना त्याचे अंतःकरण दयेने किंचितही हलले नाही. उलट आपल्या मुलीकडे तिरस्काराने पाहत तो गुरकावला, जा आता माझ्या घरातून आणि लवकरात लवकर आपल्या कर्माची फळं भोग. फक्त नशिबाच्या भरोशावर राहिल्यास काय होते तेही तू बघून घे. पित्याच्या मुखातून निघालेला हा शापवाणीसारखा कटू आदेश ऐकताच सुमतीच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले.
आक्रोश करू की विनंती अशी द्विधा होती तिच्या मनात आली. पण पुढच्या क्षणी तिने आपल्या डोळ्यातले अश्रू पुसले. विधिलिखित मानून ती पित्याचे कठोर शब्द निमूटपणे ऐकत राहिली. घरातले आपले थोडेफार सामान आवरून तिने नवऱ्याचे हातात हात घेतले. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी तिने एक कटाक्ष घराकडे टाकला आणि ती आपल्या पतीसोबत पित्यांचा आशीर्वाद न घेताच घराच्या उंबऱ्याबाहेर पडली. नवविवाहित पतीपत्नींच्या रूपातील सुमती आणि तिचा कुष्ठरोगी पती गावाबाहेर पडले. समाजाने तिरस्कृत केलेल्या त्या दाम्पत्याला कुणीही आसरा देण्यास नकार देत नव्हते. अखेर त्यांनी रात्र पडू लागल्यावर गावाजवळच्या एका घनदाट वनाचा आसरा घेतला. दोघे अरण्यात खोलवर जाऊ लागले. जगाच्या निराधारपणाची जाणीव झाल्याने सुमतीचे मन भीतीने आणि उदासीने भरून आले होते. रात्र अंधाऱ्या काळोखाची चादर घेऊन अवतरली होती. जंगलात किडेमाकोडे, साप, वटवाघूळ यांचा सळसळाट ऐकू येऊ लागला. दूर कुठेतरी रातकिड्यांचा किरकिर आवाज आणि उंदीर-घुशींची पळापळ चालली होती. अशा भयानक परिस्थितीत सुमती आणि तिचा रोगग्रस्त पती वाट चालत होते. अखेर एका जुनाट वडाच्या झाडाखाली त्यांनी आसरा घेतला. त्या झाडाच्या आसपास कुठे कशाचे गवत, काटेरी झुडपे उगवलेली होती. जमिनीवर सुकलेल्या पानांचे बिछाने त्या दोघांनी ती रात्र कशीबशी काढली. शरीराला क्षणभर टेका देण्यासाठी डोळे जुळवले खरे, पण अंधारातून अजूनही भीतीदायक आवाज येत होते. सुमतीचे हृदय धडधडत होते. नवरा व्याधीच्या वेदनेने तळमळत होता. अधूनमधून त्याच्या शरीरात कळा उसळत होत्या आणि तो कळकळून कहरत होता. सुमतीच्या तर डोळ्यातच पाणी उभे राहिले होते. स्वतःचे हाल आणि नवऱ्याचे दुःख पाहून ती मनातच रडू लागली. त्या अंधकारातील अश्रूंना साक्ष करून ती स्वतःलाच म्हणाली, किती दुर्दैवी आहे रे माझे जीवन. माझं आयुष्य खरंच खूप खराब आहे. असा कठीण प्रसंग माझ्यावर आलाय का मी अशी जन्मदाता पित्याच्या शापाने त्रस्त झाले. तिच्या हृदयाची हाक आकाशा भिडत होती. या दीनवाशा अवस्थेत सुमतीच्या मतीचे तीव्र दुःख हाक ऐकून जणू देवीला दया आली. ब्रह्मदेव बृहस्पती सांगू लागले. त्या दुर्गम अरण्यात एक क्षणी अचानक सुमतीसमोर तेजस्वी दिव्य प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून अत्यंत मनोहर स्वरूपाची एक देवी प्रकट झाली. देवीचे तेज इतके प्रखर होते की त्या अंधाऱ्या वनातील सारे अंधार क्षणात नाहीसे झाले. सुमतीने डोळे उघडून पाहिले तर समोर स्वयं आदिशक्ती भगवती दुर्गा उभी होती.
देवीचे आठही हातात शस्त्रत्रय आणि करुणामय मुद्रा पाहून सुमती थक्क झाली. आपल्यासमोर स्वयं दुर्गामाता उभी असल्याचे पाहताच सुमतीने घाईघाईने पतीच्या आधाराने उठून देवीला दंडवत तिने हात जोडून नम्रपणे शरणागती स्वीकारली. देवीचे तेजस्वी रूप पाहून सुमतीच्या डोळ्यातील अश्रू आनंदाने डबडबले. देवीने सुमतीला उठवण्याचा संकेत केला. कृपादृष्टी करून देवी मधुरवाणीत म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुझे पूर्वजन्मीचे पुण्यकाल मोठे आहे, ज्या प्रभावाने मला तुझ्यावर प्रसन्न होण्यास प्रवृत्त केले आहे. मी प्रसन्न झाले आहे, म्हणून तुला पाहिजे तो वर माग. जमजमणारे अशक्य असे काहीही माझ्यासमोर मागू शकतेस. मी तुझे मनोरथ अवश्य पूर्ण करेन. देवीचे शब्द ऐकून सुमतीला प्रथम विश्वास बसला नाही. इतक्या मोठ्या कृपेची ती पात्र आहे हे तिला स्वप्नातही वाटत नव्हते. आपल्या डोळ्यावर विश्वास न बसून ती स्तब्ध झाली. अखेर धीर एकवटून सुमती अडखळत्या शब्दात म्हणाली, हे जगदंबे, मला क्षमा करा. मी कोणते पुण्य केले आहे ज्यामुळे स्वर्गाची देवी माझ्यासमोर प्रकट झाली आहे? आपण माझ्यावर कृपा केली आहे असे म्हणता, पण मी कोणते सत्कर्म केले आहे आणि देवी आपण कोण आहात? कृपा करून आपली ओळख आणि येथे आगमनाचे कारण सांगाल का? हे माते, मी तर एक तुच्छ अबला आहे. माझ्यावर अशी कृपादृष्टी कशी काय? सुमतीच्या विचारांनी देवी स्मितहास्य करत म्हणाली, वत्से, मी आदिशक्ती दुर्गा आहे. मी आदिमाता, सृष्टीची निर्मिती आणि पालन करते आहे. पार्वती, लक्ष्मी, सरस्वती अशा सर्व शक्ती माझ्यापासूनच प्रकट झाल्या आहेत. विश्वातील त्रास आणि विघ्ने दूर करणे हेच माझे कार्य आहे. मी संतुष्ट झाले की जीवांचे दुःख दूर होते आणि त्यांना मनासारखे फळ मिळते. तुझ्या निष्पाप आत्म्याला या जगात अन्याय आणि दुःख सोसावे लागत आहे हे पाहून माझे हृदय पिळवटून गेले. खरे तर मी तुझ्यावर प्रसन्न होण्याचे मुख्य कारण म्हणजे तुझ्या पूर्वजन्मीचे केलेले पुण्यकर्म आहे. त्याची तुला स्वयं जाणीव नाही, पण ते आता मी तुला सांगते. सुमती आश्चर्यचकित होऊन देवीचे शब्द ऐकत होती. तिने लक्षपूर्वक कान दिला. देवी पुढे म्हणाली, श्रद्धेने ऐक. तू या जन्मी ब्राह्मण कन्या आहेस खरे, पण त्या आधीच्या जन्मात तू एका निषादाची स्त्री होतीस. तू परम पतिव्रता होतीस. पतीवर निष्पित प्रेम करणारी होतीस. एके दिवशी तुझा निषाद जातीचा नवरा पोटाची खळगी भरण्यासाठी राजाच्या गोदामातून चोरी करण्याचे पाप करून बसला. ते पाप उघडकीस येताच सैनिकांनी येऊन तुला आणि तुझ्या नवऱ्याला पकडले. त्यांनी तुमच्यावर चोरीचा आरोप ठेवून त्वरित राजाच्या बंदिस्त गृहात कैद केले. त्या कोळकटीतून तुम्हाला कोणतेही अन्नपाणी देण्यात आले नाही. दिवसाच्या दिवस उपाशी आणि तहानलेल्या स्थितीत त्या तुरुंगात तुमचे दिवस चालले होते. पण लक्षात ठेव, ज्या 9 दिवस तुम्ही दोघे उपाशी राहिलात ते दिवस म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंतचे होते, म्हणजेच नवरात्राचे दिवस होते. अर्थातच तुम्हाला तेव्हा उपवासाचा हेतू नव्हता, पण अनवधानाने का होईना त्या 9 दिवस तुमचा दोघांचा अन्नग्रहण न होऊ शकल्याने तुझ्याकडून अखंड नवरात्र व्रत पार पडले. त्या व्रताचे हेच पुण्य आज तुझ्यासमोर उभे आहे. हे ब्राह्मणी, तू पूर्वजन्मीच्या नवरात्र व्रताच्या प्रभावाने मला प्रसन्न केले आहेस. त्या व्रताच्या पुण्य बलामुळे मी प्रकट होऊन तुझ्या मनोकामना पूर्ण करण्यास आले आहे. माझा आशीर्वाद घे आणि जी इच्छा असेल ती माग. पूर्वजन्मीच्या घटनेचे रहस्य ऐकून सुमती भारावून गेली. तिला आता उमगले, इतक्या दारुण परिस्थितीतही देवीचा प्रसाद तिच्या वाट्याला येत आहे. देवी तिच्यासमोर स्वतः उभ्या आहेत. मग आपल्या भूतकाळाचा वृत्तांत ऐकून सुमतीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. गळा दाटून आला. कृतज्ञतापूर्वक हात जोडून ती गदगद स्वरात देवीला म्हणाली, हे आदिमाते, खरंच मी फार भाग्यवान आहे की माझ्या पूर्वजन्मीच्या नकळत केलेल्या उपवासाचे फळ आज मला मिळत आहे. माझ्यासारख्या दुर्बळ प्राण्याला आपल्या दर्शनाचा लाभ झाला, हीच माझी मोठी मिळकत आहे. आपण म्हणता असे मी कोणतेही वर मागू शकते, तर मग मी मोठे धाडस करून एकच वर मागते. कृपा करून माझ्या पतीचा हा भयंकर महारोग दूर करा. तो निरपराध आहे आणि इतक्या दुर्दैवी अवस्थेत आयुष्य काढतो आहे. मला त्याच्या यातना पाहवत नाहीत. देवी, आपण दयाळू माता आहात. कृपा करून माझ्या पतीवर ही कृपादृष्टी दाखवा. त्याचे कुष्ठरोगाने विद्रूप झालेले शरीर पूर्ववत निरोगी आणि सुंदर करून द्या. हाच माझा सर्वात मोठा मनसुबा आहे. सुमतीचे हे निस्वार्थ मागणे मागून देवीचे हृदय आणखीन वितळले. भक्तीमुळे प्रसन्न झालेल्या मातेला सुमतीचा पतीविषयीचा त्याग आणि प्रेम जाणवले. भगवती दुर्गा प्रेमळ हसली आणि तथास्तु हे ब्राह्मणी, जसे तुला अभिप्रेत आहे तसेच घडो. पण यासाठी तुझ्या पूर्वजन्मीच्या त्या नवरात्र व्रताचे एक दिवसाचे पुण्य तू तुझ्या पतीच्या रोगमोचनासाठी अर्पण करावे लागेल.
त्या पुण्याच्या प्रभावाने आणि माझ्या कृपेने तुझ्या पतीच्या शरीरावरील सर्व महारोग निघून जातील. तो पूर्णपणे रोगमुक्त होईल आणि त्याचे सर्व शरीर सुवर्ण समान, काती समान होईल. देवीची आज्ञा सुमतीने शौर्य धैर्य मानली. ती भक्तिभावाने म्हणाली, हो मा दुर्गे, आपला आदेश मान्य आहे. माझ्या उपवासाच्या पुण्याईतला एक अंश मी माझ्या पतीच्या आरोग्यासाठी अर्पण केला आहे. ज्या क्षणी तिने हे उच्चारले त्या क्षणी एक चमत्कार घडला. सुमतीच्या पतीच्या अंगावरील सर्व कुरूप, फोड, जखमा आणि पांढरे चट्टे अदृश्य झाले. त्याची त्वचा वसंतातील सोनलोहारासारखी तेजस्वी, स्वच्छ झाली. जी कातडी काही वेळापूर्वी कुरूप आणि विद्रूप होती ती आता सोन्यासारखी झळाळू लागली. बरेच दिवस दुर्धर रोगाने व्याकुळ झालेल्या त्या मनुष्याला एकदम हलकं आणि ताजंतवानं वाटू लागलं. तो आश्चर्यकारक होऊन स्वतःच्या हातापायाकडे पाहू लागला. आपल्या पतीच्या शरीरात हा अद्भुत बदल होताना पाहून सुमती भारावून गेली. आश्वासाने तिने नवऱ्याकडे पाहिले. एक दोन क्षणापूर्वी जो व्याधिग्रस्त भिकारी होता तो आता तेजस्वी, रूपवान तरुणासारखा भासत होता. सुमतीच्या डोळ्यातील अश्रू यावेळेस आनंदाचे होते. तिने देवीकडे पाहिले. तिला उमगले की ही सर्व मायेची लीला दुर्गेच्या कृपेनेच घडली. ती देवीच्या आत्म्याला मनातल्या मनात पुन्हा पुन्हा एकदा नमन करू लागली. कृतज्ञतेने ओथंबून सुमतीने देवीसमोर हात जोडले आणि देवीची स्तुती सुरू केली. जय दुर्गे माता, तिन्ही जगतांची पालनहारिणी आणि दुर्गती नशिनी जगदंबे, तुला कोटी कोटी प्रणाम. हे अंबे, दुःखाचे निवारण करणारे, रोगापासून मुक्ती देणारी, प्रसन्न झाल्यावर भक्ताच्या इच्छा पूर्ण करणारी आणि दुष्ट प्रवृत्तीचा संहार करणारी तूच आहेस. विश्वाचे रक्षण करणारी तुला मी शरण आले आहे. सुमतीने अशा प्रकारे भावपूर्ण प्रार्थना केली. ओथंबलेल्या तिच्या शब्दाचे देवीचे मन अधिक संतुष्ट झाले. भगवती दुर्गेने सुमतीच्या निर्व्याज भक्तीने प्रसन्न होऊन वरदान देण्याचे ठरविले. देवी प्रेमळ स्वरात सुमतीला म्हणाली, हे गुणवती ब्राह्मणी, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुझ्या भक्तिभावाने केलेल्या स्तुतींनी मी संतुष्ट झाले आहे. म्हणून आशीर्वाद रूपाने सांगते, लवकरच तुझ्या पोटी उदयाल नावाचा एक तेजस्वी पुत्र जन्माला येईल. तो अतिशय बुद्धिवान, गुणी, धनाढ्य आणि कीर्तिमान होईल. त्याच्यात उत्तम सद्गुण असतील व तो जितेंद्रिय असेल. तुझ्यावर आलेली सर्व दुःख नाहीशी होतील आणि तुझे कुटुंब पुन्हा सुखी आणि समृद्ध होईल. ही माझी कृपा तुझ्यावर सदैव राहील. देवीचे मुखातून हे वरदान प्राप्त होताच सुमतीने आनंदाने तिच्या चरणांना स्पर्श करून वंदन केले. शेवटी सुमती आदराने म्हणाली, हे माते दुर्गा, माझी पुढील एकच विनंती आहे. जर आपण खरंच माझ्यावर पूर्ण प्रसन्न असाल तर कृपया मला नवरात्र व्रताची पूजाविधी नीट सांगून द्या. ज्या पद्धतीने नवरात्राचे व्रत केल्यास आपण संतुष्ट होता ते सर्व विधी आणि त्या व्रताचे पुण्यफलही कृपा करून मला सविस्तरपणे वर्णन करा. भविष्यकाळात मी माझे कुटुंब श्रद्धेने हे या भक्तिभावाने ही पूजा आम्ही नेहमीच करू. आध्यात्मिक कामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत अतिशय श्रेष्ठ आहे. हे पवित्र व्रत कोणत्याही तीर्थक्षेत्री, देवालयात अथवा स्वतःच्या घरातील पवित्र स्थळीही निष्ठेने करावे. विधीचे पूर्ण पालन करावे. देव पारायणतेने केलेले व्रत नक्कीच फलदायी ठरते. देवी दुर्गेने या प्रकारे नवरात्र व्रताची संपूर्ण विधी आणि महिमा सुमतीला सांगितला. सुमती मनापासून त्या प्रत्येक शब्दाचे स्मरण करत होती. देवीचे वचन संपताच सुमतीने पुन्हा एकदा देवीला नमन केले. तिच्या डोळ्यात कृतार्थतेचे अश्रू दाटून आले होते. देवीने सुमतीला आशीर्वाद दिला व प्रसन्न हास्य केले. काही क्षणातच भगवती दुर्गा त्या स्थानावरून अंतर्धानात पावली. नवल म्हणजे तेजोमय रूप जसे अचानक प्रकट झाले होते तसेच एका क्षणात अदृश्यही झाले. सुमती आणि तिचे पती आश्चर्यचकित झाले. देवीच्या चरणांनी पावन झालेली ती जागा त्यांना कायमची पवित्र भासू लागली. देवी अंतर्धानात झाल्यानंतर सुमती आपल्या पतीसह पुन्हा गावाकडे परतली. नवऱ्याचे रूपांतर आणि सुमतीचे सुरक्षित आगमन पाहून गावकरीही चकित झाले. सुमतीच्या वडिलांना आपल्या क्रोधातून झालेल्या पापाची जाणीव झाली. निरपराध कन्येला दिलेल्या शापाची आणि केलेल्या अन्यायाची खंत त्यांच्या मनाला सतत पोखरत होती. त्या दिवशी संतापाच्या भरात उच्चारलेले शब्द आठवताच त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते धावत येऊन सुमतीच्या पायावर कोसळले व अपराधी स्वरात म्हणाले, लेकी, मला माफ कर. रागाच्या भरात मी तुला किती अमानुष शिक्षा दिली. मी पापी निर्दयी वडील ठरलो. कृपा करून मला क्षमा कर. असे म्हणत त्यांनी अश्रूंनी तिचे चरण ओले केले. सुमतीने घाईने वडिलांना उठवले आणि म्हणाली, बाबा, तुम्ही माझे जन्मदाता आहात.
तुमचा तो रोगच माझ्यासाठी वरदान ठरला. त्या प्रसंगाविना मला देवीच्या कृपेचा अनुभव कसा मिळाला असता? कृपया स्वतःला दोष देऊ नका. मला तुमच्याविषयी मनात रागाचा कणही नाही. हे ऐकताच ब्राह्मणाने तिला आपल्या मिठीत घेतले. पिता पुत्री दोघांच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागले. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, जसे देवींना भाकीत केले तसेच घडले. काळाने सुमतीच्या पोटी उदयन नावाचा तेजस्वी पुत्र जन्माला आला. सुमतीचा पती पूर्वीसारखा रोगमुक्त आणि तंदुरुस्त झाला. त्या दोघांनीही मोठ्या भक्तिभावाने दरवर्षी नवरात्र व्रत करू लागले. त्या व्रतामुळे त्यांच्या कुटुंबाला अखंड सुख समृद्धी संतती प्राप्त झाली. देवीच्या अनुग्रहाने त्यांचे जीवन धनधान्य. हे बृहस्पती, स्त्री पुरुष किंवा हे नवरात्राचे व्रत भक्तिपूर्वक करतात त्यांना भूतलावर सर्व सुख लाभतात आणि शेवटी त्यांना दुर्लभ असा मोक्षही प्राप्त होतो. या व्रताचे महात्म्य अमूल्य आणि अलौकिक आहे. तू हा जो प्रश्न विचारलास त्यामुळे सर्व जीवांचे कल्याण साधेल, म्हणून तू धन्य आहेस. भगवती आदिशक्ती दुर्गा ही संपूर्ण जगताची पालनहार आहे. या महादेवीच्या शक्तीचा प्रभाव काळाच्या बुद्धीला पूर्णतः आकलन होणे कठीण आहे. ब्रह्मदेव कथा संपवून थांबले. महान व्रत कथेचे श्रवण करून देवगुरु बृहस्पतीचे हृदय परमानंदाने भरून आले होते. त्यांना अंगावर रोमांचक उभे राहिले होते. ते दोन्ही हात जोडून ब्रह्मदेवांना म्हणाले, हे जननियंता ब्रह्मदेवा, आपण माझ्यावर अपरंपार कृपा केलीत की अमृतासमान गोड अशी दुर्गा नवरात्र व्रताची महती मला ऐकवलीत. आपल्याशिवाय दुसरा कोण हे गूढ रहस्य सांगू शकला असता? माझ्या प्रश्नाचे समाधान करून आपण समस्त लोकांचे कल्याण होईल असे ज्ञान दिलेत, याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. बृहस्पतींचे कृतज्ञ शब्द ऐकून ब्रह्मदेवांनी त्याला आशीर्वाद दिला. देवगुरूने नमस्कार केला. त्या दिवसापासून बृहस्पतींनीही श्रद्धेने नवरात्र व्रताचे पालन सुरू केले, अशी आख्यायिका आहे. प्रिय भक्तांनो, अशा प्रकारे नवरात्र व्रताची ही पवित्र आणि अद्भुत कथा समाप्त होते. या कथेतून आपल्याला समजते की परमश्रद्धा आणि सबुरीने व्रताचे पालन केल्यास भगवती दुर्गा प्रसन्न होते. भक्तांची सर्व इच्छा, सर्व संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात.